आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा देणाऱ्या दोन अतिशय महत्त्वाच्या अपडेट आता समोर आलेले आहे, ज्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काय ते दोन महत्त्वाचे अपडेट आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचे आहे, कशा संदर्भातले आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. आजच्या दिवसातली पहिली महत्त्वाची आनंदाची बातमी अशी की आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे. काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. मागील बऱ्याच दिवसापासून अशा चर्चा सुरू होत्या की आता आठवा वेतन आयोग लागणार नाही, परंतु तसं होणार नाही. काल केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे अशी घोषणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि आठवा वेतन आयोगासाठीची जी कमिटी आहे ती लवकरच गठीत केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि दोन सदस्य अशी तीन सदस्यीय कमिटी ही लवकरच गठीत केली जाणार आहे. आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यानंतर आठवा वेतन आयोग हा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लावावाच लागणार आहे. त्यानंतर आजच्या दिवसातली दुसरी महत्त्वाची जी अपडेट आहे ती निश्चितच विधानसभेची जी निवडणूक पार पडलेली आहे त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जे राज्य सरकारी कर्मचारी काम करत होते त्यांना आता ओव्हरटाईम देण्यासंदर्भातला काल एक महत्त्वाचा शासनादेश महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा निर्गमित झालेला आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहता, 16 जानेवारी 2025 काल निर्गमित झालेला हा संपूर्ण शासनादेश आहे. या शासनादेशामध्ये नमूद करण्यात आलेला आहे, विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या कामांसाठी नियुक्त केलेल्या विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवरील अराजपत्रित कर्मचाऱ्यांनी केलेल्या जादा कामासाठी अतिकालिक भत्ता देण्याबाबत. या शासनादेशानुसार 15 ऑक्टोबर 2024 ते 25 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त काम केलेलं आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांना आता ओव्हरटाईम हा दिला जाणार आहे आणि तो देण्यात यावा या संदर्भातला हा महत्त्वाचा शासनादेश काल निर्गमित झालेला आहे. या शासनादेशानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या कामासाठी ज्या ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी अतिरिक्त काम केलेलं आहे त्यांना निश्चितच मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे, कारण की त्यांना आता त्या कामासाठीचं ओव्हरटाईम देण्यात यावं असा हा शासन आदेश काल निर्गमित केलेला आहे. त्यामुळे निश्चितच ह्या दोन्हीही अतिशय महत्त्वाच्या बातम्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा, आर्थिक दिलासा देणाऱ्या होत्या. त्यामुळे निश्चितच आपणास त्या आवडल्या असतील. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.